रोटरी क्लब धुळे क्रॉस धुळे फेस्टिवलचा जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरेंच्या उपस्थितीत समारोप. रोटरी क्लब धुळे क्रॉस रोड तर्फे दरवर्षी महत्वाकांक्षी सामाजिक उपक्रम असलेल्या धुळे फेस्टिवलचा शुभारंभ दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आला होता. सलग 4 दिवस चालणाऱ्या या धुळे फेस्टिवलला मोठ्या संख्येने धुळेकर नागरिक जनतेने उत्तम असा प्रतिसाद दिला. मालेगाव रोड, गिंदोडिया कंपाऊंड या ठिकाणी मित्तल सोलर नगरीत या फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळेस आज दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी या धुळे फेस्टिवलचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिक्षणाधिकारी कुवर मॅडम यांच्या उपस्थितीत समारोप करण्यात आला. तर या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, EMGA झोनचे आशिष अजमेरा, डिस्ट्रिक्ट 3060चे विभागीय सचिव शाब्बीर मेमन, असिस्टंट गव्हर्नर दीप्ती गोटी, रोटरी क्लब धुळे क्रॉसचे अध्यक्ष मनोज चौधरी, सचिव विलास वाणी, प्रोजेक्ट चेअरमन दिनेश कुवर, तसेच मुख्य प्रायोजक शशिकांत अग्रवाल, रोटरी क्लब माजी अध्यक्ष आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस अध्यक्ष मनोज चौधरी यांनी या ठिकाणी सर्व आलेल्या मान्यवर पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. त्याचबरोबर दिनेश कुवर, प्रोजेक्ट चेअरमन यांनी देखील या ठिकाणी फेस्टिवलच्या आजवर झालेल्या कामांचा आढावा या ठिकाणी सादर केला. तर रोटरी क्लबच्या वतीने 18 वर्ष सतत या ठिकाणी धुळे फेस्टिवलचे आयोजन केले असून यशस्वीरित्या पार पाडले आहे. तर आज मोठ्या संख्येने धुळेकर नागरिकांनी देखील उपस्थिती दिली. या एकाच छताखाली धुळे फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी धुळेकर नागरिकांना संसारोपयोगी वस्तू, गाड्या, कपडे, खाना खजाना, गेम्स झोन असे विविध प्रकारचे सुविधा या ठिकाणी धुळे फेस्टिवलच्या माध्यमातून रोटरी क्लब धुळे क्रॉस रोडच्या वतीने उपलब्ध करून देण्यात येत असते. तर यावेळेस मिलिंद बैसाने, न्यूज 24 महाराष्ट्राचे मुख्य संचालक संपादक यांच्या वतीने देखील या ठिकाणी स्टॉल लावण्यात आला होता. या ठिकाणी लग्न समारंभ, वाढदिवस, मिरवणुका, डोहाळे, प्री वेडिंग, हळद, मेहंदी, अॅनिव्हर्सरी, इतर कार्यक्रमांसाठी व्हिंटेज गाड्या या रेंटने या ठिकाणी भाड्याने उपलब्ध करून देण्यात आल्या असून विक्रीसाठी देखील गाड्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या स्टॉलला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी भेट दिली व प्रत्यक्ष या ठिकाणी गाडी हाताळली. याच प्रकारे विविध स्टॉलला देखील जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांनी भेटी दिल्या व अतिशय उत्कृष्टपणे राबविण्यात येणाऱ्या या धुळे फेस्टिवलला देखील सर्व रोटरी क्लब धुळे क्रॉस रोडच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
18 वर्ष चालू आहे. त्याचप्रमाणे आत्ता जसं आपल्याला इंट्रोडक्शनला सांगितलं की क्रॉसरोडने त्यांचं स्वतःचं पॅथॉलॉजिकल लॅब आहे, त्यांचं एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. त्याचप्रमाणे त्यांचं किती, 40 बेड हॉस्पिटल, 20 बेडचं हॉस्पिटल आहे स्वतःचं, ICU unit सकट 100 बेडचं हॉस्पिटल आहे. त्याचप्रमाणे त्या ज्या सामाजिक बांधिलकीने कामं करतायत, त्याच्यामध्ये एज्युकेशन असेल, हेल्थ असेल किंवा एखादं विलेज दत्तक घेणं असेल किंवा टेम्पररी ज्यांचे दुर्दैवाने हात नाही आहेत त्यांना हात देणं असेल, इतक्या ग्राउंड लेवलवर रोटरियन काम करतात, हे पाहून अतिशय कौतुकास्पद हे सर्व काम आहे. मित्रांनो, मला नेहमी असं वाटतं की धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्हा जेवढा प्रगत व्हायला पाहिजे होता तेवढा नक्कीच झालेला नाही. त्याचं लोकेशन अतिशय स्ट्रॅटेजिक आहे. मुंबई हायवे आहे, इंदोर आहे, सुरत हायवे आहे, पण त्याप्रमाणे जसे इतर जिल्हे डेव्हलप झाले त्याप्रमाणे धुळे जिल्हा हा बऱ्याच अंशी आता मागे पडलेला आहे. परंतु मला खूप कौतुक वाटतं की रोटरियन त्यांच्या पद्धतीने हा जो काही दरवर्षी 18व्या वर्षी आता हा फेस्टिवल आपण घेत आहोत आणि अर्थकारणाला ही जी चालना देण्याची आपण एक सवय लावून घेत आहोत, ही अतिशय कौतुकास्पद आहे. कुठल्याही क्षेत्रामधलं जर बेसिक असेल समाज सुधारण्याचं तर ते अर्थकारण आहे. तो पैसा जेवढा आपण समाजामध्ये रोटेट करू तेवढं त्याच्यामध्ये प्रगती होणार आहे आणि एकदा ही प्रगती सुरुवात झाली की मग सामाजिक प्रगती देखील हळूहळू सुधारणा होत असते. त्याच्यामुळे मनापासून मी रोटरियनचा आभार मानतो की त्याने इतक्या सुंदररित्या हा फेस्टिवल घडून आणला आणि अतिशय सक्सेसफुल केला. जसं अहिरे साहेबांनी उल्लेख केला की माननीय कलेक्टर साहेब आणि प्रशासन, पोलीस यंत्रणेला जेव्हा जेव्हा आपल्याला काहीही मदत लागेल तेव्हा तेव्हा प्रशासन तुमच्या बाजूने सतत उभं राहील एवढी ग्वाही देतो आणि मला इथे बोलवलं.
क्रॉस रोड यांचं हे 25वं वर्ष आणि 18वा धुळे फेस्टिवल, यासाठी मी सर्वप्रथम धुळे शहरातील सर्व रोटरियन्स, त्यांचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब, जिल्हा शिक्षणाधिकारी मॅडम, असलेले सर्व रोटरियन्स, उपस्थित सर्व जनता जी सारखी इकडून तिकडे फिरती आहे, या लोकांना आपण जेव्हा एकत्र करत आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे स्टॉल्स आपण या ठिकाणी डिस्प्लेला ठेवलेले आहेत, त्यामुळं जसं SP साहेब म्हणाले की या शहराच्या आर्थिक याला चक्राला एक चालना तर मिळतेच मिळते आणि आपल्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे ते पण आपल्या जनतेच्या लक्षात येतं. बाहेरून येणारे आमच्यासारखे जे अधिकारी असतात ते आम्हाला पण माहीत नसतं की आपल्या जिल्ह्यामध्ये काय काय चांगलं आहे, काय काय आपण प्रोजेक्ट करू शकतो. या निमित्ताने या धुळे फेस्टिवलची ही अलग एक प्रकारची ओळख या रोटरियन्सनी मागच्या 25 वर्षापासून जोपासली आणि त्याला एक चांगलं स्वरूप दिलंय.
मला वाटतं की याच्यात आणखी आणखी चांगल्या पद्धतीने याला नेता येतं. हा जो काही छोट्या जागेमध्ये आपण घेतो, याला आणखी थोडासा मोठा करता येईल. आपल्या इतर जिल्ह्यामधल्या काही लोकांना पण याच्यात समाविष्ट करून घेता येतील, जेणेकरून या धुळे शहरातल्या किंवा धुळे जिल्ह्यातल्या जनतेला हे पण कळलं पाहिजे की बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये काय काय चाललेलं आहे. त्याच्यामुळे थोडं त्याला मोठं स्वरूप काय देता येतं का, हे रोटरीने तपासलं पाहिजे. आपल्या जिल्ह्यातील सगळ्या ज्या काय महिला बचत गट आहेत, त्या महिला बचत गटांचं मोठं काम आपल्याकडे आपण MSRLMच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. त्यांच्याकडे सुद्धा अतिशय चांगले चांगले प्रॉडक्ट्स आहेत. त्या प्रॉडक्ट्सचा देखील त्यांना डिस्प्ले करायला या ठिकाणी संधी मला वाटते दरवर्षी ते देत आहेत म्हणतायत. यावर्षी कदाचित त्यांचं काही कम्युनिकेशन झालं की नाही झालं माहीत नाही, परंतु त्यांना सुद्धा याच्यामध्ये उपलब्ध करून दिलं पाहिजे. तर हा पुन्हा स्टेज त्यांना मिळाला पाहिजे, कारण आपल्याकडचे आदिवासी भागामधले महिला बचत गट किंवा माविमचे महिला आर्थिक विकास महामंडळाचे बचत गट अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम हे त्यांचं त्यांच्या त्यांच्या भागात चालतं आणि ते पण त्यांच्या या जनतेला डिस्प्ले झालं पाहिजे. त्या लोकांच्याकडून त्यांना जो काही आर्थिक त्यांना लाभ होतो, त्या लाभामुळे त्यांची एक आर्थिक त्या भागातल्या त्या महिला बचत गटाची एक सक्षम बचत गट निर्माण होतात. तर या निमित्तानं अतिशय चांगलं काम या रोटरीने सुरू केलं. त्यांचे जे काही बाकीचे जे मी आता त्यांचे रोटरीयन सांगत होते की त्यांचे सामाजिक बांधिलकीचे खूप चांगले चांगले उपक्रम आहेत. मला वाटतं की जलसंधारणामध्ये त्यांनी जे मागच्या 5 वर्षानंतर पहिल्यांदा केलेलं काम आणि आता पुन्हा हे नवीन त्यांनी एक जो तलाव केला आहे, याही वर्षी आपल्याला ती संधी निश्चित उपलब्ध करून दिली जाईल. आपल्याकडे जे काही तलाव असतील त्या तलावाच्या खोलीकरणाचं मोठं काम आपण सरकारने आता सुरू केलेलं आहे. शासनाचीच आता योजना आहे. शासन जर अशा पद्धतीच्या रोटरी क्लब किंवा अशा सगळ्या ज्या काही नॅशनल जे NGOज आहेत, त्या सगळ्या NGOजना आम्ही त्यांचे ऑफर मागवतो आणि त्या सगळ्या लोकांना आम्ही ते काम उपलब्ध करून देत असतो. त्याच्यामध्ये सरकार पुन्हा पैसे पण देतं. त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा निश्चित मदत होईल. त्याच्या जेव्हा आपण त्याची पुढच्या जेव्हा प्रक्रिया करू, तेव्हा तुम्ही त्यांच्या आमच्या टचमध्ये, कॉन्टॅक्टमध्ये राहिले, आम्ही तुम्हाला ते सुद्धा तुमच्या आवडीच्या एखाद्या चांगल्या तलावाचं काम जे ते आपल्याला जलसंधारणाचं घेता येईल तेही.
व आमचे चालू असलेले प्रोजेक्ट पण आपण प्रत्यक्ष बघाल तर खूपच आनंद होईल. मला आमच्या क्लबबद्दल सांगताना अजून एक गौरवाची गोष्ट अशी सांगता येईल सर, त्या 4 दिवसात जवळजवळ 1 लाख व्हिजिटर्स इथे व्हिजिट करतात. पण या ठिकाणी आमचा फक्त सिक्युरिटी व्यतिरिक्त कुठलाही स्टाफ हायर केला नसतो. क्लबचे 113 मेंबरमध्ये कमीत कमी 80-90 मेंबर हे स्वतःचा दररोज 6-7 तास इथं देतात, स्वतःच हे काम करत असतात. म्हणूनच हा एक सक्सेस होत असतो आणि एक चांगला फन आमचा रेज होत असतो. पुन्हा एकदा धन्यवाद. मी.